विधान परिषदेचे सदस्य होते, राज्यसभेचे खासदार होते. तुमच्यासारखं नुसतं भेंडूळ अडकून फिरत नव्हते. देशद्रोही, कुणाला देशद्रोही म्हणायचं? कुणाला? आणि म्हणले पृथ्वीराज चव्हाणांना एअर स्ट्राईक कळत नाही, त्याला कळतो. त्याला डोनेशन घ्यायचा एअर स्ट्राईक कळतो. 25 लाख 50 लाख इसको स्ट्राईक कळतो. मग 45 जवान मेले, धारातीर्थी पडले, त्याला कोण जबाबदार? अरे इंदिरा गांधींनी 71 साली या विभागाचे सुपुत्र सह्याद्रीच्या रूपानं हिमालयाकडे धावला, हिमालयाचं रक्षण केलं. 65 साली पाकिस्तानचा धुव्वा उडाला ते कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण. कुणाला गंमत सांगताय तुम्ही? तेवढ्या जन्माला बी नसाल. एअर स्ट्राईक हे आपलं मोदी त्या कोल्हापूरच्या आंधळकर महाराजांच्या संगतीत आहे. कोल्हापूरचा हेड्या हायवेला थांबलेला चापचायचा जो बैल बरा का डावा धावलेला कामाचा आले की दावा सोडून जाऊ द्या दुसऱ्या पक्षात. परंतु तुम्ही कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण आणि यशवंतरावजी मोहिते भाऊ यांच्या परिसरात वाढलेल्या.